दाऊदपूरकर, कसं कळत नाही? मार मार मारतं बायकोला आणि सकाळी म्हणतं नव्हती ग मारायची, पण पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? माय आता पेला की टोपलाभर शेळीच्या लेंड्या त्याच्यासमोर नेऊन ठेवायच्या आणि त्याला म्हणायचं काळं मनुका आहेत, गोड लागतात, खा. खाईल का ग माय? अगं किती बाटल्या टाकलेल्या असू द्या, तेवढ्या धुंदीत म्हणीन येडाय कमी, लेंड्या आहेत ना त्या. कळतं त्याला, नाटकं करतं ते. अगदी तसं कळतं आम्हाला. कळत कसं नाही सांगा बरं दादा. मित्र आहे तुमचा, मांसाहार करतो, त्यांना आज मांसाहार करावा, आता आकडाचे काहीच दिवस राहिलेत ना, मग त्यांना मांसाहार करावा आणि त्याला तुम्ही म्हणावं चल बाबा मंदिरात, येईल का तो? पुढे बसलेले. ए तुम्ही मनमर्जीने आलात ना, स्वतःच्या मर्जीने आलात ना, का बळजुबरीने आणलाय, का 200-200 देऊन आणलाय यांना? नाही गेले आता, आता विधानसभा महाराज गेला तर ते दिवस गेले आहे की नाही? अरे विनंती आहे, बोलत जा, बोला. मी काय तुम्हाला शास्त्रविद विचारत नाहीये, सोपं सोपं सांगा. एखाद्याने मांसाहार केला, त्याला तुम्ही म्हटला चल बाबा आज मंदिरात, येईल का तो? नाही येणार. कारण तो म्हणणार नग आज चुकीचं खाल्लंय, म्हणजे त्याला माहित आहे खाल्लंय ते चुकीचं आहे, जेणेकरून मंदिरात नाही जायला पाहिजे. मग कळत नाही का त्याला? कळतं. मग अडकतं कुठं? तर माऊली सांगतात विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी बैसीचे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं. मग तुकोबाराय म्हणले देवा माझे चित्त तुझ्या पाय, तू मला आवडतोस याचं कारण आहे प्रारब्ध तर आहेच, पण या प्रारब्धाच्या जोरावर तुझ्या नामचिंतनाचा गोडवा मिळाला आणि त्याच्या सोबत कळलं की तुझं स्वरूप विश्वातलं सगळ्यात देखणं आहे, त्याच्यामुळे या संसारिकाला सुखाची व्याख्या तुझ्या रूपाशिवाय कळणार नाही. वेडी आहेत का माणसं महिनाभर चालायला? 48-49 तास वारीत उभे टाकायला नाही ना. म्हणजे शहाणी येत असं नाही, वेडी येत असं नाही. मग प्रारब्धाचं एवढी पुण्याई आहे, एवढं सामर्थ्य आहे की नेमकं कुठल्या वाटेवर चलावं एवढं कळतंय. पण जगाने वेड म्हणलं तरी काही हरकत, विश्वाचा मालक आहे ना, मागे पुढे उभा आहे. आम्ही त्याच्याकडे गेलो, त्यानं काय कमी केलं? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, सगळं सांभाळलं ना त्याने. तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी आमुते. गुरु झालास, माय झालास, बंधू झालास, पिता झालास, प्रत्येक नाती सांभाळलीस, आपदी प्रत्येक संकट सामर्थ्याने झेललंस आमचं. मग आम्ही तुला का मानायचं नाही? का तुझं रूप आम्हाला आवडणार नाही? मला सांगा, आपल्यासाठी कुणीतरी काहीतरी केलं तर ती व्यक्ती आपोआप आवडायला लागते आणि जी व्यक्ती आवडायला लागते तीच व्यक्ती नजरेसमोर असावी हा अट्टास असतो. म्हणजे नजरेसमोर कोण लागतं? जी आवडते. मग तिच्या स्वरूपाशी घेणं देणं नाहीये, त्या व्यक्तीनं माझ्यासाठी खूप काही केलंय, माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून ती डोळ्यासमोर.
फक्त kirtan ऐका, भलतीकडे जाऊ नका. मी विठ्ठलाचंच सांगते, हा, नाहीतर स्त्रीलिंगी वापरलं म्हणून ती व्यक्ती असं म्हणणं आहे माझं, ती असं नाहीये, कळतंय? आणि लक्षात ठेवा, साध्या सामर्थ्याने विचार केला संसारिक दृष्टिकोनातून तर माय कुठंही गेली कुणाच्याही घरी तर बारक्या लेकराकडे बघितलं की तिला तिचंच लेकरू आठवतं. आठवतं की नाही? ते म्हणते हे माझं बी असंच खेळतंय, माझं बी असंच उड्या मारतं, माझं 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 का? कारण तिचं तिच्या लेकरावर, त्यामुळं तिला अखंडितपणे समोर तोच दिसतोय. तुकोबारायांची तीच अवस्था आहे. तू माझ्यासाठी केलंय हे मला माहीत आहे, हे मला ज्ञात आहे, म्हणून तुझं पाहता, म्हणून तू दिसतोयस मला. मी तुझ्या समोर उभा आहे हे तर सत्य आहेच, पण मी जिथं उभा आहे तू समोर आहे हे सगळ्यात मोठं सत्य आहे. मग आम्ही सामर्थ्याने सांगतो बघा, सर्वाघटी राम आवली म्हणतात, बरं ज्ञानोबाराय सांगतात, जिथे दिसे भूत तेथे मानीजे भगवंता, भक्तियोग निश्चित जाण माझा. सगळीकडे देव आहे, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. ही अवस्था का आहे? कारण माझी अवस्था अशी आहे, तुझ्याशिवाय दुसरं काही दिसत नाही आणि तुझ्यामुळं सगळं आहे, हे मान्य आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमण्यम चतुर्विधम. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. कुठल्या बेसिसवर भगवंताचं अस्तित्व नाकारता? आजकालची पिढी फार विचित्र आहे. एखाद्या मुलीला, एखाद्या मुलाला, अरे बाबा हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतोस, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, राहायचं, बोलायचं, वागायचं, स्टाईल सगळं कळतं तुला, पण कधी भजन करताना मंडपात आईबापाच्या पाया पडताना दिसला नाही. तो फार कौतुकाने सांगतो, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही रे, पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही ना, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही. हे सामर्थ्याने सांगते, देव मानतोय म्हणून चाललंय. मी आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे, कारण तो आहे म्हणूनच मी आहे. मग मी आहे याचा अर्थ तुझं पाहता, मग ही अवस्था झाली म्हणून तू आवडतोयस. लवण मिळाविता जळे. मग याच्यासाठी मला काय करावं लागलं? जीव दिला पायात. काय करावं काय लागलं मला? काही नाही. फक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशा पाश निवारुनी. मला काहीच करावं लागलं नाही, माझं काहीच नाही हे मला कळलं तेव्हा तुझं पाहता सामोरी मिठी पडली पंढरी राया. तेव्हा तू आणि मी एक झालो. आणि देव खूप करतो. देव आपल्याला काय झालं माहिती आहे का? आमची अवस्था इतकी विचित्र आहे, आमच्याकडे कितीही असलं तरी त्याची किंमत आम्हाला नाहीये. आमचं बरं का, आम्हाला भलतं फार आवडतं.
काय केलं नाही परमात्म्याने हे जेव्हा आम्हाला कळणार आहे ना की सगळं त्याच्यामुळेच आहे. म्हणून तो जुन्या बायका चुलीला घास दिल्याशिवाय पुढं करत नव्हत्या बघा स्वयंपाक. माय मावल्या, खरं की नाही? जे जगाच्या मालकाने सांगितलं की मीच पचवतोय अग्नी म्हणून मीच वास करतोय. जुन्या बायका बघा पहिला घास चुलीला द्यायच्या. दाऊदपूरच्या माय मावल्या, अगं माझ्या पार्टीच्या आहेत म्हणून तरी बोला ग, पाया पडतो तुमच्या, बोला बोलत जा. खरं आहे की नाही? नाही, जुन्या शाण्याच होत्या. 12 दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या. का तर असं म्हणतात 5व्या दिवशी सटवी माथ्यावर भविष्य लिहिते. सटवीची राती येऊन विसंबी वचे त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. माऊलींचं वर्णन आहे. म्हणून 12 दिवस तरी. आताच्या शाण्या आहेत. आता लेकरू जन्माला की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट असते, baby is come, okay, like, subscribe and share. चालतं, तसं काही हरकत नाही आहे. पण काही आणि असं नाही आहे की सोशल मीडिया वापरायची नाही, बिंदास लोकाला कळलं पाहिजे. वारी kirtan भजन जेवढं टाकता येईल तेवढं आपल्या याच्यावर टाकता आलं पाहिजे. कारण कोणी काहीही म्हणू, हे कलियुग असं आहे, इथं देवसुद्धा प्रचारावर आहे. त्याच्यामुळे जर आपल्या धर्माचा आपल्या मातीचा आपल्याला प्रचार करता येत असेल तर हे सौभाग्य समजा आपलं. कुठल्याही गोष्टीपासून अलिप्त राहू नका. पैसा कमवा, पुरुषार्थाचं लक्षण आहे. धर्म अर्थ काम मोक्ष, 2 नंबर अर्थ. संत गरीब नव्हते, राम गरीब नव्हते, कृष्ण गरीब नव्हते, पांडव गरीब नव्हते. लक्षात घ्या जरा. जे गरीब असतात त्यांच्या कथा नसतात, जे गरीब असतात त्यांच्या व्यथा असतात. यांच्या कथा आहेत म्हणजे हे सामर्थ्यवंत आहेत. जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. सामर्थ्य लक्षात घ्या ना. पैसा कमवा, पण त्याही लक्ष्मी आणि अलक्ष्मी आहे. जो पैसा समाधान देतो ती लक्ष्मी आहे आणि जो पैसा असमाधान देतो ती अलक्ष्मी आहे. तो पैसाच आहे, पण पैसा समाधान देणारा असावा, असमाधान देणारा नाही. मग समाधान देणारा पैसा नीतिमत्तेनं येतो आणि अनीतीने आलेला पैसा समाधान देत. पण अर्थ अर्थात आहे. फक्त विनंती आहे, हे सगळं समजून घ्या. मग आम्हाला कळतं देवा, हे सगळं जर तुझ्यामुळेच आहे तर तुला नाकारून चालणार नाहीये, तुला स्वीकारावंच लागणार आहे. मग तुला स्वीकारायचं म्हणजे तुझी आवड लागणार आहे. मी तुझं नामचिंतन घेईल पण गुण गाईन. आवड लागल्याशिवाय तुझं सामर्थ्यच कळणार नाहीये. आणि ज्या दिवशी तुझं सामर्थ्य कळेल त्या दिवशी आम्हाला कळेल आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे? लवण मिळविता जळे. फरक काय राहिला? काहीच नाही. मग मी तू, तू मी, हे या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. म्हणजे
पाहता न दिसे, पाहता न दिसे वेगळे ग मी तुपाना जाऊ दे दूरी मी तू पण जाऊ दे दूरी.
जेव्हा मी तू पण जाऊ दे दुरी हे ज्यावेळेस सामर्थ्याने लांब जाणार आहे त्यावेळेस कळणार आहे तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. मला कळणार आहे तू आणि मी याच्यामध्ये अंतर काय. पण हे कळण्यासाठी मला सर्वस्व त्यागावं लागणार आहे. म्हणजे अक्षरशः किती त्याग आहे तर जीव दिला, त्याच्याशिवाय आवड लागणार नाहीये, त्यागाशिवाय नाहीच आहे. प्रत्येक गोष्टीत त्याग असतो, राजकारणात सुद्धा असतोच की. होय, इलेक्शन जवळ आल्या 6-6 महिने बायको लेकराला नीट भेटा येत नाही, कुठल्याही ढाब्यावर खायला लागतं, कुणाच्याही पाया पडायला लागतं, ज्यांची पात्रता नाही त्यांना म्हणायला लक्ष ठेवा. त्यागच आहे ना, करायलाच लागतं. बरं, त्यागाचं फळ आणि सामर्थ्य, हे बघा तुम्ही काहीही म्हणा, पण काही माणसं निष्ठावंत राजकारणात सुद्धा असतात, त्यांना त्यांच्या तपश्चर्याचं फळ मिळतं. नाही या वर्षी आला, नाही पुढच्या वेळेस आला, नाही त्याच्या पुढच्या वेळेस आला, पण तो धीर सोडत नाही, सोडत आहे, उभाच टाकतो सामर्थ्याने, होतोच ना. सरकार चालतच की त्याच्या बोटावर. कळलं त्यालाच कळलं. नावं कुणाचीही असू द्या, आपण करता धरता एकच राहतो ना. निष्ठा आहे ना. मिठी दिली पंढरी राया, अहो मिठीच दिली ना, सर्वस्व दिलं ना, त्याच्यामुळं काही थोडं फक्त समजून घ्यायचा प्रयत्न करा. kirtan बिन विनोद बी, kirtan नाही तर विनोद तरी. लय बी येड्याला सांगण्यात मजा नसती. एका पोरानं म्हातारी समोरचा पेरू चोरला आणि पळपळ पळायला लागला. त्याला वाटलं म्हातारी माझ्या मागं किती पळणार आहे, पण म्हातारी बी किर्लोस्कर कंपनीची होती, म्हणजे चांगलं जुनं होतं महाराज बरं का. तिनं बी असा पदर घेतला, असा कमरेला घावला आणि जी पोराच्या मागं लागली, भर बाजारात पोरगा धरला, मार मार मारला, तरी पोरानं पेरू दिलाच नाही. निर्लज्ज, नाक कापलं तरी येच आहे, हे चलतो दे, नाहीच दिला. म्हातारी म्हणली काय एक कोड गेला मारायचं, म्हणली ह्याच्यापेक्षा काम धंद्याकडे लक्ष दिलं तर बरं. कारण लक्षात ठेवा, कायम लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट माघारी येते, पण वेळ, आर्थिक नुकसान आयुष्यात झालं तरी चालेल, पण संगतीमुळे आपल्या आयुष्याच्या वेळेचं नुकसान होता कामा नये, हे सामर्थ्याने लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीमुळे आर्थिक नुकसान झालं काही फरक पडत नाही, पुन्हा कमवू. पण एखाद्या चुकीच्या संगतीमुळं जर जगाच्या मालकाच्या लांब गेलो आणि या संसारात गुंतलो, त्याच्यासारखं दुसरं पाप नाही आणि दुसरी चूक नाही.
संगत फार महत्वाची असते. कर्णासारखा सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व असणारा जो ज्ञानी आहे, दानी आहे, बलभीम आहे, ताकद एवढी आहे, बलवीर आहे, जगाच्या मालकाचं स्वरूप आहे, पण फक्त संगत दुर्योधनाची आहे म्हणून विनाश आहे. लक्षात येत आहे? शास्त्रामध्ये वर्णन केलंय, दुर्योधन चालत असताना तो समोर चालायचा आणि पालखीमध्ये कर्णांना बसवायचा. कर्णाला वाटायचं काय मित्रत्व आहे, मला पालखीत बसवतोय आणि हा चालतोय. पण कर्णाला आयुष्यभर हे कधी कळलं नाही की तो ह्याला पालखीत का बसवायचा आणि तो का चालत जायचा. कारण कर्णासोबत जर दुर्योधन चालला तर तो राजा असून त्याच्याकडे कोणी बघत नव्हतं, फक्त कर्णाकडे पाहिलं जायचं. त्याचं शरीर, त्याचं सौंदर्य, त्याचं ज्ञान, त्याची आत्मीयता जगाला दिसायची डोळ्यामध्ये. कोणी पाहतच नसायचं दुर्योधनाकडं, म्हणून तो पालखीत बसवायचा कर्णाला. पालखी मागणं यायची आणि हा पुढं चालत जायचा, का तर मी लोकाला दिसावं आणि पालखीत बसलेला हा दिसू नये. लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती फारच कौतुक करून पालखीत बसवत असेल तर समजायचं फायदा आपला नाही त्याचा करतोय. म्हणून फार कौतुकाच्या पालखीत बसून स्वतःला शहाणं समजायचं. कर्णाची एवढीच चूक त्याला महागात पडली आहे. त्याला वाटायचं काय मित्र आहे, तो चालतोय मला पालखीत बसवतोय. त्याला हे कळलं नाही की याच्यात त्याचा स्वार्थ आहे. तसं माझ्या विठ्ठलाचं नाहीये. करवून तो घेतोय पण जगाला दाखवतोय आमचं स्वरूप. म्हणजे करतोय तोच ना, पण जगाला काय वाटतं, काय kirtan काय भजन. अरे पण तुम्हाला हे कळलं पाहिजे प्रारब्धाचा भाग.
शिकविता धणी वेगळाचे, शिकविता धणी वेगळाचे.
शिकविता धनी वेगळाचे, शिकविता धनी वेगळाचे.
ओ साळुंके मंजुळा हो बोलत देवाणी, ओ शिकविता धणी हो शिकविता धणी वेगळाचे.
साळुंकी मंजुळा
शिकविता
हे सामर्थ्याने जेव्हा कळतं तेव्हा मिठी पडली पंढरीराया. तेव्हा त्याचं कौतुक आम्हाला, मला कौतुक वाटतं या गोष्टीचं कधीतरी, की आम्हाला जगाचा मालक करण्यासाठी प्रथम बाह्यांगाचा विचार करूयात आपण. तसं त्याच्यासारखं देखणं स्वरूप कोणाचं नाही आहे. बरं, तो फक्त गोड दिसायलाच आहे का? उच्च नीच काही तिष्ठे भावभक्ती, तो ज्ञानाचा वगैरे विचार जास्त करत नाही आहे. भाव शुद्ध असावा. मय्यावेश मनो इमाम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास्ते युक्त तमामता. आयुष्यावर उपासना करावी. अर्जुना तो माझ्या जवळही येऊ शकत नाही. नामचिंतन सामर्थ्याने असावं, आत्मीयतेनं असावं, प्रेमाने असावं. तो मला योगियातला योगी वाटतो. बरं, योगी म्हणजे साधं नाही. योगी येतो ही करीती परी कर्मे तेरण बंदी जती जे सांडिले आहे संगती अहम भावाची. ज्याला स्वत्वाची जाणीव नाहीये तो योगी आहे. जो सामर्थ्याने समाधी लावू शकतो तो योगी आहे. पण ह्या योग्याची ताकद एका भक्तामध्ये फक्त नामचिंतनाच्या अधिकाराने. एक संसारिक सुद्धा करू शकतोय. खूप ताकद आहे. अहो माय, तुमच्यात तरी कमी आहे का? अहो तुम्ही नुसता संसार प्रेमाने करा, तुम्हाला परमार्थ करायची गरज नाही. संसार सामर्थ्याने सांभाळा तुम्ही. तुकोबाची बायको जिजाऊ, दोन बायका होत्या तुकोबांना. चूक तुकोबांची नाहीये, लगेच डोळे वाटारून बघू नका. ती पहिली केली, दुसरी करायला लावली घरच्यांनी, का तर पहिलीला बाळ होत नव्हतं. पण देवाचं गणित पण इतकं बेकार आहे, दुसरी केल्यावर पहिलीला लिकरू झालं. देव पण खतरनाक आहे महाराज सर. दोन बायका दुष्काळामध्ये प्रथम बायको गेली, जिजाऊ द्वितीय बायको. दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला, हिंदवी स्वराज्य उभा टाकलं. एका जिजाऊनं धनी दिला, परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होता. भाग्य माय, खूप ताकद आहे तुमच्यात. लय गोड आहे ग माय तुम्ही. दाऊदपूरच्या बाया, तुम्ही तर लय गोड आहे गे. आई शपथ, तुम्ही लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना, तुम्ही लय गोड आहे गे. हा, लय खुश होऊ नका, तुम्ही पण गुणाचे नाही. काय लागतं बायकोला? अरे दोन शब्द प्रेमाने बोलायचं. अखंड आयुष्य तुमच्यासाठी जिजवतं ते. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, गावानं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं नको काळजी करू, आहे तुझ्या पाठीशी. बाई सगळं सहन करते, फक्त नवरा सोबत असला पाहिजे. खरं एक नाही का?